तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन आहे. या दिनानिमित्त पै फ्रेंड्स लायब्ररी यांनी आज एक अभिनव उपक्रम डोंबिवली सांस्कृतिक शहरात आज पहाटे पाच वाजता ते सकाळी दहा वाजेपर्यंत राबविला आहे. एक पुस्तक मोफत घेऊन जा असा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे जवळजवळ सकाळपासून सहा हजार वाचक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाअंतर्गत लेखक, साहित्यिक, वाचक, आबालवृद्ध तसेच नव्वदव्या अखिल भारतीय स्वागत अध्यक्ष आणि आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे हेही उपस्थित होते. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वाचन संस्कृती टिकली पाहिजे. एकदा का आपण पुस्तक हाताशी घेतलं की त्या पुस्तकाशी नातं जोडतं आणि ते नातं जोडल्यानंतर त्या पुस्तकाशी आपला संवाद साधतो. त्यामुळे वाचन संस्कृती टिकली पाहिजे. मोबाईल संस्कृती ही नाहीशी झाली पाहिजे. त्यासाठी वाचलं पाहिजे, कारण की वाचनाचं महत्त्व कमी होत चाललेलं आहे. त्या याकरता सुरेश देशपांडे जे साहित्यिक आहे त्यांनी सांगितलं की वाचकांना आवड निर्माण होण्यासाठी विविध उपक्रम असे राबविले गेले तर नक्कीच आवड निर्माण होईल आणि पुन्हा एकदा वाचन संस्कृती जागी राहील आणि जगली जाईल. Bureau report, Dombivli fast.
आज अ, इथे फडके रोडला पै लायब्ररीच्या वतीनं आपल्या डोंबिवलीमध्ये हा जो पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे, एक पुस्तक मोफत अशा पद्धतीची जी काही भूमिका पै लायब्ररीने ठेवली आहे, प्रचंड उत्साह या अ, प्रदर्शनात दिसतंय. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही आलो होतो, या वर्षीचं सुद्धा बघितलं तर प्रचंड प्रमाणात जास्त पब्लिक इथे दिसते. लोकांना आवडीचा हा विषय झालेला आहे. अनेक प्रकारची पुस्तकं इथे वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं बघायला मिळतात आणि तो जो आवडता एक पुस्तक इथून कुपन the- देऊन तो घ्यायची पद्धत, एक मोफत पुस्तक घ्यायची पद्धत इथे झालेली आहे. आणि निश्चितच हे डोंबिवलीकरांमध्ये एक संस्कृ जी सांस्कृतिक नगरी म्हटली जाते, साहित्याची नगरी म्हटली जाते, याच्यासाठी एक निश्चित मानाचा तुरा रोवला जाईल अशा प्रकारच्या या कार्यामुळे आणि याच्यातून नवीन नवीन साहित्यिक निर्माण होतील आणि या साहित्यामधून डोंबिवलीचं नावसुद्धा उज्ज्वल होईल. आपल्या या कार्यक्रमामध्ये याचं निश्चितच इतर काही शहरंसुद्धा अशा प्रकारचं अ, प्रदर्शनाचं म- अनुकरण करून आपला नाव लौकिक कमवतील आणि निश्चितच पै लायब्ररीची सर्व टीम यांना मी शुभेच्छा देतो.
अनुकरण महत्त्वाचा मी आता मुद्दा मांडला की वाचन संस्कृतीचं हळूहळू लोप पावत चाललेली आहे आणि मला असं वाटतं की वाचन संस्कृती संस्कृती नुसती आपल्या इथे नव्हे तर हा जागतिक पातळीवरचा चिंतेचा विषय झालेला आहे. मला आठवतं त्याप्रमाणे एकोणीसशे पंचेचाळीस साली युनोने देखील एक जागतिक असा एक ठराव मांडला होता की जगामधून वाचन संस्कृती नष्ट होत आहे, म्हणून त्यांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्यांनी जगातल्या सर्व राष्ट्रांना अशी एक विनंती केली होती की प्रत्येक राष्ट्राने आपल्या राज्यामध्ये किंवा राष्ट्रामध्ये सार्वजनिक वाचनालय स्थापन केली जावी आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी अ ब क ड अशी एक दहा हजार वाचनालय आहेत, ही वाचनालयसुद्धा वाचनालय कायद्याखाली, ग्रंथालय कायद्याखाली एकोणीसशे अडुसष्ट साली स्थापन झाली. आणि आज चित्र काय आहे की आज आपण इतके ह्या सोशल मीडियाच्या मागे आहोत, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, टी व्ही असेल किंवा अन्य काही इंस्टाग्राम वगैरे असेल, आपण पुस्तकाच्या वाचनापासून दूर जातो. मला असं वाटतं की जे व्हर्बल रिडिंग जे आहे ना, हे नुसतं वरवरचं आहे, परंतु हातामध्ये पुस्तक घेऊन वाचणं, पुस्तकाच्या पानांशी आपला होणारा स्पर्श, होणारा नजरेचा कॉन्टॅक्ट, ह्यामुळे पुस्तकं आपल्याशी बोलतात. आपण प्रत्यक्ष पुस्तकाने बोलण्यापेक्षा पुस्तकच आपल्याशी बोलतात. आणि वाचनालय जे आज बंद पडण्याचं प्रमाण चालत जास्त वाढत चाललेलं आहे, तर पुस्तकांकडे लोकांनी जाण्यापेक्षा पुस्तकांनी लोकांपर्यंत यावं हा उद्देश या प्रदर्शनामागे आहे, या बुक स्ट्रीट मागे आहे. आणि पै फ्रेंड्स लायब्ररी दरवर्षी वाचनाकरता काही ना काही नवीन नवीन उपक्रम करतं. हा यंदाचं त्यांचं दुसरं वर्ष आहे. आणि मला असं वाटतं की डोंबिवलीमध्ये जशी शोभायात्रा ही पहिली होती आणि नंतर तिचं अनुकरण संपूर्ण जगात झालं, तसं ही बुक स्ट्रीटची कल्पना ही डोंबिवलीमध्ये पहिल्यांदा राबवली गेली आणि शोभायात्रेप्रमाणेच या बुक स्ट्रीटचं अनुकरण संपूर्ण जगामध्ये होईल. आणि आता गुलाबराव वझेंनी सांगितल्याप्रमाणे गुलाबराव निश्चितच आजूबाजूच्या खेडेगावामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, त्यांचं प्राबल्य आहे, त्यांचा प्रभाव आहे तिथे, तर ते सुद्धा या आजूबाजूच्या सत्तावीस अठ्ठावीस खेडेगावामध्ये ह्या प्रकारचं एक प्रदर्शन मांडले, जेणेकरून पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचतील आणि लोकांना आपल्याला हवी ती पुस्तकं मिळू शकतील. ह्या उपक्रमाचं यश असेल असं मला वाटतं.